कल्याण पश्चिमेतील सिंडिकेट परिसरात ही धक्कादायक घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार संबंधित तरुणीने सायंकाळी जिमला जाण्यासाठी रॅपिडो मोटरसायकल बुक केली होती. मात्र चालकाने तिला जिममध्ये न सोडता कल्याण पश्चिमेतील पोलीस लाईनजवळील अंधाराच्या ठिकाणी नेत चालकाने तिची छेडछाड करत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न सुरू केला. यावेळी तरुणीने स्वतःचा बचाव करत आरडाओरडा केला. तरुणीचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक एकत्र आले. त्यांनी विचारपूस केली असता त्यांना सर्व काही तरुणीने सांगितलं. यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी त्या तरुणाने संबंधित रॅपिडो चालकाला पकडून भर रस्त्यात चोप दिला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या पोलिसांकडून तरुणीची तक्रार नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपी चालकाविरोधात पुढील कारवाई करण्यात येत आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.